त्यांच्या लक्षात आणून द्यावं लागतं ना कलेक्टर
त्या खर्चाच्या तरतुदीला मान मान
लक्षात आणून द्यावं लागतं. आता समजा पन्नास कोटीचं काम आता झालंय आणि मी जर पुन्हा एक अजून अं, दहावीस लाखाचं काम काढलं तर ते म- मान्यतेला तिथं पाठवावं लागतं.
कलेक्टर साहेबांच्या लक्षात आणून द्यावं
ते विचारणार मला अरे आता पन्नास कोटीच केलं ते अजून कसंच काय?
तुम्ही त्यांना नोटीस काढलं की ते काम केलं म्हणूनच करणार.
हे लक्ष ते लक्षात आणून द्यावं लागते
दादा तेच सांगतो
फाईल तयार
मला हे कलेक्टर साहेबांच्या लक्षात आणून द्यावं लागतं.
लक्षात आणून द्यावं लागतं ना कागदावर.
एवढीच गोष्ट लक्षात आणून द्यावं लागते.
काहीतरी पाऊल उचललं
काय तर ऍक्शन घ्या साहेब.
नाही नाही नाही, बरोबर आहे. नाही नाही आवश्यक आहे.
ऐका खलनायक सारखं काहीतरी ऍक्शन घ्या या गोष्टीवर.
लोकांचा या आरोग्याचा विषय आहे.
साहेब तुम्ही
हा.
नाही नाही खलनायक नाही हो नायक साहेब.
टॉप प्रायोरिटीवर करा टॉप प्रायोरिटी.
नायक नायक साहेब.
कागदावर घेतलं नाही नाही
ह्या गोष्टीसाठी घ्यावं लागतं साहेब तुम्हाला. कुठल्याही परिस्थितीमध्ये याचं ऍक्शन घ्यावंच लागतं तुम्हाला.
सहल काढून टाकू नायक
सर आम्हाला तर त्या खिडक्या तीन
हा.
नाही खलनायक म्हणाय थोडं सहल काढून
बंद करून द्यावं लागले वास येतो
हा.
टाकू नायक घ्यावा
वास
ठीक आहे तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं आपण पॉझिटिव्ह
पण म्हणून सर आम्हाला घरी पाठवून देऊ आणखी
पण तात्काळ पाऊल उचला साहेब.
असं समज नका. तुम्ही आ- तुम्ही ना अं, आज आमचे
असं नको.
मग तेवढे माणसं पाठवतात.
बाचे इंजिनियर नाही काय म्हणतोय की दिवस मी आता सांगू शकत नाही तो खोटं बोलण्यात काय अर्थ नाही.
आम्हाला शब्द द्या साहेब. म्हणजे चला एवढ्या दिवसात करत्या काहीतरी असं. सांगावंच लागतं साहेब आता एवढं जण आले आम्ही.
काहीतरी पाऊल उचला साहेब आता.
हा एवढं जण आले आम्हाला
करणार
या दिवशी काम
काहीतरी उत्तर द्यावंच लागेल की
सुरुवात
करणार
साहेब.
तरी उगा.
सुरुवात मी सगळीच करतो पण ते म्हणतात की ह्या दिवशी करणारा शब्द द्या. मी असं नाही असं नसतं असं नसतं.
पण शब्द तर द्यावा लागेल की साहेब ते ऍक्शन घ्या. असं नसतं तर
ऍक्शन घेतो म्हणून सांगतो की मग आमचे इंजिनियर असते तर तुम्हाला आता मी दहा नोटीस दिल्या मी जागेवर दाखवले असते. आज ते खाली बघितलं नाही हे.
फोटो बघा.
इंजिनियर आले तो साहेब.
नाही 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 पाणी घरात पाणी बाहेर चाललं ते.
बाचे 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 इंजिनियर बाचे इंजिनियर.
बरोबर.
सर स्वयंपाक.